तर जय श्रीराम पब्लिक. तर कसं काय, मजेत ना? आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे रंगपंचमी. आज आपण आज रंगपंचमी खेळणार आहेत. मग ब्लॉग हा कंटिन्यू बघा. बघा रंगपंचमी खेळायला किती जण आले आहेत. हा एक आणि आपण अजून रंगपंचमीची रील पण शूट करणार आहे. तुम्ही ब्लॉग हा कंटिन्यू बघा. चला मग आता आपण सर्वांना कॉल करू, सर्वांना बोलू. इथे रात्रीच प्लॅनिंग झाली आहे, मग चला आता कंटिन्यू बघा. चलो गाईज, तर बघा आता आपण करणार रील शूट. मग काय रील शूटला खूप मेहनत घ्यावं लागते. बघा आता रील शूट कसं करतो, काय करतो ते बघू. बघा आपली पब्लिक कशी येऊन लागले. आयफोन. चला मग आता पहिले रील शूट करून घेऊ आणि रील कसे शूट करता बघा कंटिन्यू. कसं आले दाखव. तर काहीच बघा आपला रील वगैरे शूट केला. आता किती मेहनत घ्यावं लागते. सर्व ते कपडे वगैरे सर्व खराब होऊन गेले वेले. बघा आपल्या ऋतिक भावाचा फिफ्टीन काय रे कोणता आयफोन जेवढा असेल तेवढा प्रो मॅक्स, पण त्याच्यामध्ये आपण रील शूट केला कारण आपला मोबाईल थोडा गरीब आहे. मग चला आता आपण कुठे जरा गल्ली बिल्ली फिरूत मस्त. गल्ली बिल्लीमध्ये मग थोडा आता रंगपंचमी वगैरे खेळू. असं तर काय अवतार खराब झाला जे. चला मग भेटू आता. अल्लाह के बंदे, अल्लाह के जो भी ए बटू इकडे यायचं का नाही तुला?
म्हणजे चमका का रे
नाच करते काय दुनिया, नाच करते दुनिया, नाच करते.
चप्पल होका.
इज्जत मध्ये यायचं का नाही बटू करतो?
निघत नाही.
अरे इकडे उलट लाव ना थोडं. हो ऋतिक, अ ऋतिक.
लाव.
पाणी आहे रे, पाणी आहे ना. हॅपी होली.
ए बाप, पक्का कलर लावून.
या ना, थोडं पाणी आहे रे, पाणी आण का ना, थोडं पाणी आण.
पक्का कलर,
येडगांड्या, पाणी आण ना इकडं.
पक्का कलर लावून.
शेर का शिकार करने के लिए मोरे दादाला बोलला करा.
तू रे फुल.
राहू दे.
कॅमेरामॅन तरी बळा दे.
कुणाचा मोबाईल हो का लखनचा?
आजाचा एडा एडा भंगारी ना.
हो, काय ना कलर नाही पण दम हो का? हो, तो आला आता तोंडाचा कलर पुसून गेला रे. हे तर मागच्या खिशात काय रे मावल्या?
आमचा योगेश शेठ आहे आमचा.
चल येऊ का जो आला नाही का त्याला.
गणेश सापाचा लय भारी दिसत राहिला.
डॉन म्हणतो डॉन.
योगा नको बोला कर रे भाऊ, आपला ब्लॉग आहे बरं का मी यांच्या
मला नाही रे ते घाला ते बाय.
करून घे, उचल उचल. आता आता योगा.
अरे आत्या, हा आत्या धरायचा पैसा.
ते पैसे राहू दे, मोबाईल बी देऊन दे, मोबाईल राहू.
हा बंद.
तर फायनल गाईज बघा आपली रंगपंचमी खेळून वगैरे झाली आणि तुम्ही तर बघू शकता अवतार बिवतार कसा झाला याच्यामध्ये, लय खतरनाक पूर्ण. अजून तर आपली खूप सावटी पब्लिक काय आलेली नव्हती. मग चला आता आपल्या ब्लॉगला आता इथेच एंड करून देऊ आणि पुढच्या ब्लॉगला रेडी राहा आणि लाईक कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढचे ब्लॉग आपले नेहमी कंटिन्यू राहतील आता. चला मग.